मित्रांनो, आपण आलेलो आता निमसोड शितोळे नगर ओपनच्या मैदानामध्ये आणि आपल्याला गिरवीचा रुद्रा दिसलेला आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय असं समजतं की मोठं नियोजन आहे, कुणासोबत दिसणार आहे आज?
मोठं आहे नियोजन. मथुरभर.
मथुर सोबत. बर, पहिल्यांदाच जोडी पळते का?
हो, पहिल्यांदा पहिल्यांदा.
बर बर. कसं नियोजन वगैरे कसं करण्यात आलं?
विधान केले आपलं.
बर बर बर. रुद्रा संदर्भात काय सांगाल, कुठून घेतला बैल वगैरे काय?
ही आपले सांडू मिस्त्री आहे तळेगावचे.
बर बर.
त्यांच्याकडून आपली खरेदी.
मला वाटते आता जेव्हापासून घेतलाय तेव्हापासून सारखे कायम गुलालच आहे.
हो, गुलाल आहे.
किती गुलाल झाले साधारण?
आपल्याकडे 10 गुलाल झालं.
बर बर बर. आणि कोणत्या खांदी पोहतो?
दोन्ही खांदी बाहेर ना.
बर बर. कसं काय आज काय आहे? आज संपूर्ण टीम मध्ये आनंदाचं वातावरण दिसतंय.
वातावरण आहे.
बर बर बर.
आहे पोरं तिथे मागणं आहे, ते 50 नाही त्या सगळी.
बर बर बर. एक नवीनच घेतलाय ना आता?
हो, नवीन घेतला.
रुद्राचं पळ वगैरे कशा पद्धतीचं आहे म्हणजे?
आहे, रुद्राचा पळ आहे आपला.
अन सुट्टीला वगैरे कसं आहे काय?
सुट्टीपासून बा तेवढं स्पीड, काय विषय नाही.
बर बर. मैदान कुठली कुठली झाली आता आणल्यापासून?
तर पळसगावला आपण एक केला, त्यादिवशी आपण कदमवाडीला राहिलो.
बर बर.
तिथं 5 नंबर केला. आज मथुरभर आहे.
बर बर.
इथनं पुढं 20 तारखे सगळं टॉपच पायर आहे.
बर, ते शुभेच्छा तुम्हाला. आणि आज ड्रायव्हर कोण दिसेल गाडी?
अचूक आहे.
अच्युत.
हो, अच्युत.
अच्युत ड्रायव्हर दिसणार. बर बर. कितव्या गटात साधारणतः दिसू शकतो?
आहे 9 मध्ये एक पावते आणि 11 मध्ये एक आहे, बघा दोन्ही पैकी.
बर बर. म्हणजे सुरुवातीचेच आपल्याला लॉटला पाहताना दिसणार.
हो, लगेच हो, लगेच पळून घ्यायची आपली गाडी.
बर बर बर. शुभेच्छा राहतील तुम्हाला. आज काय अपेक्षा राहील जोडी?
<laughs> राहणार की.
हा, चालेल, शुभेच्छा तुम्हाला.
अपेक्षा चांगली.
चला.
धन्यवाद.